पाणी टंचाईला तोंड देणाऱ्या नागरिकांनी अनेक दिवसापासून जीवन प्राधिकरणला तक्रारी दिल्या, मात्र अद्यापही कारवाई न झाल्यानं थेट जनता जीवन प्राधिकरण कार्यालयामध्ये जाऊन सरकारचाच घातला तेरावा. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अंजनगाव शहरातील गणेश नगर वार्ड क्रमांक 2 मधील नागरिक पाण्यासाठी मोठ्या संकटाचा सामना नागरिकांना करावा लागतो आहे. काही वर्षापासून जीवन प्राधिकरण विभागापासून विभागांतर्गत शहरांमध्ये पाणीपुरवठा केला जातो, मात्र शहरातील गणेश नगर येथील जनता पाण्यासाठी भटकंती करत आहे. या प्रभागातील नागरिकांनी अनेक वेळा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात आंदोलनं केली आहेत, मात्र यावर काही तोडगा निघाला नाही. तसेच उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात भासत असते, परंतु जीवन प्राधिकरणाचे अधिकारी या गोष्टीवर पूर्णपणे त्यांचं नियोजन शून्य असल्यामुळे, नियोजन शून्य कारभारामुळे जनतेला त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतो आहे. अशातच आज अंजनगाव सुर्जी शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील गणेश नगर येथील माजी नगरसेवक प्रशांत कोल्हे यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या नेतृत्वामध्ये महिला व पुरुष यांनी घागर फोडून आंदोलन तथा मुंडन करून सरकारचा तेरावा घातलाय. असे आंदोलन करत यावेळी माजी नगरसेवक प्रशांत कोल्हे व संतप्त महिला यांनी सहारा समाचारला आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया सहारा समाचारला दिलेली संपूर्ण नागरिकांची प्रतिक्रिया.
नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यात आहोत आणि अंजनगाव शहरात जीवन प्राधिकरण विभागातर्फे पाणी पुरवठा केला जातो. मात्र प्रभाग नंबर 2 गणेश नगर या प्रभागामध्ये कित्येक वर्षापासून पाणी टंचाई चालू आहे आणि पाणी टंचाईसाठी त्या प्रभागातील नागरिकांनी अनेकदा जीवन प्राधिकरण कार्यालयात निवेदन दिलेले आहे. निवेदन सोबतच त्यांनी अनेक वेळा आंदोलन सुद्धा केलेले आहे, मात्र त्या आंदोलनाला कुठलंही यश आला नाही. आणि उन्हाळा म्हटलं की पाणी टंचाई भासत राहतो. मात्र शहानूर धरणाला खूप भरमसाठा पाणीसाठा, जलसाठा आहे आणि प्रत्येक भागात शहानूर धरणातून अनेक ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. मात्र अंजनगाव शहरात गणेशनगर प्रभाग नंबर 2 या वार्डामध्ये पाण्याची खूप टंचाई भासत आहे आणि यासाठी अनेक महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने इथे घागर मोर्चा आणि मुंडन आंदोलन या करणार आहेत आणि या समस्येवर तात्काळ त्वरित कारवाई व्हावी यासाठी त्यांनी जीवन प्राधिकरणाला अनेकदा निवेदन दिलेलं आहे, मात्र त्यांना कुठलंही यश. आज त्यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा आहे. बघू आपण की काय नेमकं त्यांचं कशा प्रकारे. नुकतंच जीवन प्राधिकरणच्या कार्यालयामध्ये त्यांनी मुंडन आंदोलन केलेलं आहे आणि मुंडन सुद्धा केलेलं आहे. त्या संदर्भात नेमकी गणेशनगर वार्डातील नागरिकांची भूमिका काय आहे आणि त्यांचं पाण्यासंदर्भात जे त्यांनी आंदोलन केलं आहे नेमकं त्याच्यावर आता काय तोडगा निघणार आहे हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. आणि एक सतत काही वर्षापासून त्यांचे आंदोलन चालू आहे, त्या संदर्भात सुद्धा आपण त्याची प्रतिक्रिया घेऊ. आज आपण घागर आंदोलन आणि मुंडन आंदोलन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल, नेमकं काय विषय आहे?
मुंडन आंदोलन यासाठी केलं की हे जे मुरदाड प्रशासन आहे आणि मुर्दा अवस्थेत झोपलेलं आहे, यांना जागे करण्यासाठी नुकताच पितृपक्ष संपला, परंतु या पितृपक्षाच्या निमित्त यांना काही दान करून हे मुरदाड प्रशासन जागी व्हावं, कारण 5 वर्षापासून सतत आम्ही करण्याच्या मागे फिरत आहोत. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं की बा पाण्याची टाकी होऊ द्या, आम्ही टाकी वाट पाहत त्या होळी दहन केलं, त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात पाणी पुरवठा केला, परंतु हे नियमित याची उपाययोजना करत नाही आणि वारंवार या प्राधिकरणाच्या यावं कुठला एक सुंदर चांगला पाणी पुरवठा व्हावा आणि शुद्ध पाणी व्हावा या हे सर्व घेऊन आम्ही
आणि सांगितलं पाणी पुरवठ्याचा विषय, मात्र अशा पद्धतीचा मार्ग काढायचा.
मार्ग काढायचा आहे, प्रेशरनं पाणी आणि सर्वांचं नळ ठेवावे आणि सर्व आम्हाला लिखित स्वरूपात.
आणि लेखी 2 दिवसाचा दिलेला आहे, 2 दिवसात तुमच्या सर्व वाद करून देऊ आणि ते स्वरूपात दिलेला आहे. मात्र आता या
समजा जर पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकताच नाही. सर्व नागरिक सुज्ञ नागरिक आहेत आणि तो काही आंदोलनातून विकास आहे, तिथंच तर प्रत्येक प्रत्येक आपल्या वेळातून वेळ काढावा लागतो. परंतु समजा जर यांनी 2 दिवसात असं समजा पुरवठा केला तर आता आम्हाला नाही असतो आक्रमक पाऊल उचलण्याचे.
दादा, आपण काय त्या वार्डात राहायला समस्या आपल्या पाणी संदर्भात
प्रेशरनं पाणी भेटलं पाहिजे आणि पाणी होईपर्यंत नळ जवळपास 11 वाजेपर्यंत येत नाही, बारीक धार येते.
तुमच्या वार्डात येत नाही. सोबत महिला सुद्धा इथं जुळलेल्या आहेत. त्यांची महिला सागर मोर्चा आम्ही झालेल्या आहेत. बोला, बोला.
आमच्या नाही धारच नाही, 3-3 तास आम्हाला.
बोला. तुम्ही घागर मोर्चा इथं आंदोलन केलेल्या संदर्भात आता तुमची भूमिका
आम्ही पाण्यासाठी चालू आहे. आम्हाला पाणी बिलकुल भेटत नाही. आमच्या इथं धार बिलकुल नाही येत पाण्याची.
काय सांगाल?
आम्ही याची इथे जमलेलं आहे, कारण पाणी अजिबात येत नाही आणि आलंही ते दोन दोन दिवस जागरण करावं लागते. आणि जर यांनी पाणी पुरवठा व्यवस्थित जर केला नाही तर आंदोलन करून आम्ही बसू इथे. लहान शाळेत त्यांनी जेवणाची सेवा व्यवस्था करावी आणि कमी जास्त झालं तरी जबाबदारी वाटते.
समस्या हीच आहे की मागील 5 वर्षापासून गणेश नगर प्रभाग क्रमांक 2 मध्ये व्यवस्थित पाणी पुरवठा होत नाही. त्यात आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. आम्ही 5 वर्षापासून यांना नेहमी लेखी आणि तोंडी निवेदन सादर करत आहे. हे साहेब येतात, तिथे येऊन पाहणी करतात, पण यांच्या उपाययोजना आजपर्यंत काहीच होत नाही राहिल्या. इव्हन इथले साहेबच इथे हजर नसतात, इथले कर्मचारी इथे हजर नसतात. इथले कर्मचारी आणि साहेब हजर नसल्यामुळे पाण्याची व्यवस्थित व्यवस्था होत नाही. कोण्या कोण्या ठिकाणी यांचे महत्वाचे लोक आहे किंवा जे लीडर लोक राहतात त्यांच्या घरी 3-3 4-4 तास नळ राहतात. असे भरपूर सारे एरिया आहेत की तिथे ओव्हरफ्लो यांनी काढून दिले की दिवसभर नळ चालू असतात. पण आमच्याकडे जिकडे लोक रेग्युलर येतात तिथे बिलकुल व्यवस्था नाही आहे पाण्याची. आणि यांचे नियोजन इथे जे आहे निस्सळ नियोजन हजरच नसतं. बघितलं आता आहेत का त्यांची हलचल नाही आहे, त्यांचे साईन नाही आहेत, त्यांचं काहीच नियोजन नाही आहे. नुसतं शासनाचा फुकटचा पगार घेणे, पाईपलाईनची कमाई घेणे, बस यांच्या हे धंद्याचा मानतात. लोकांची तिकडे पाण्यापासून वंचित जरी राहत असतील तरी यांच्यापासून काहीच नाही. नेहमी नेहमी इथे येऊन आम्ही त्रासलेलो आहोत. असे महिलांनी काही पुरुषांनी घागर मोर्चा केले. असाच जर आमच्यावर अन्याय होत राहत तर एक दिवस हे ऑफिस आम्ही फोडल्याशिवाय राहू नये. ते मग आमच्यावर कोणतेही केसेस लागो.
आम्ही आता एक वॉल टाकणार आहे त्या लाईनवर आणि त्याचे पाणी तिकडे जास्त प्रमाणात आहे ते डायव्हर्ट करून यांच्या एरियामध्ये सुरळीत करून देऊ. त्या बिना मोटरचं आम्ही पाणी त्यांना 5 फुटापर्यंत जे आहे ते देऊ आणि एकदम फर्स्ट फ्लोअरला म्हणतात तेवढं आमच्या इकडून नाही जाणार.
बिना मोटरचा पाणी त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल का? अच्छा.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.